नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. कसे आहात? स्वतःची काळजी घेताय ना? घेतलीच पाहिजे. खरं तर संपूर्ण भारतामध्ये सध्या चर्चा चालू आहे ती ऑपरेशन सिंदूर दरम्यान पसरवल्या गेलेल्या फेक न्यूज संदर्भामध्ये. सहा मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि मग भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये वॉर सदृश परिस्थिती निर्माण झाली. नंतर पाकिस्ताननं देखील आपल्या विविध सैन्य तळांवर, शिवाय त्यासोबत मंदिरं, गुरुद्वारा, हॉस्पिटल्स यावर मारा करायला सुरुवात केली. मग भारतानं देखील पाकिस्तानच्या सैन्य तळांवर आणि एअरबेसवर हल्ला करायला सुरुवात केली. आठ आणि नऊ तारखेला मात्र दोन्ही ठिकाणी खरं तर माहिती युद्ध सुरू झालं आणि ही माहिती म्हणजे केवळ फेकाफेक होती. म्हणजे एकीकडे भारत पाक सीमेवर गोळाफेक सुरू होती, तर दुसरीकडं दोन्ही देशांमधल्या मीडियावर, टेलिव्हिजनवर खोट्या बातम्यांची फेकाफेक सुरू होती. आणि या फेकाफेकीमुळं हे युद्ध माहिती युद्ध म्हणून गणलं गेलं, पण नंतर ते गणलं पण गेलं. कारण या फेकाफेकीच्या नादामध्ये दोन्ही देशांनी एकमेकांसंदर्भात अशा काही खोट्या बातम्या पसरवल्या, अशा काही मिसइन्फो पसरवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं दोन्ही देशांच्या मीडियाचं संपूर्ण जगात हसं झालं. आणि याच विषयावर माझं लाईव्ह आहे की हे जे काही माहिती युद्ध आहे हे केवळ याच युद्धात लढलं गेलंय का? तर नाही. जागतिक पहिलं महायुद्ध असेल किंवा जागतिक दुसरं महायुद्ध असेल, यावेळी देखील असे खोटे नॅरेटिव्ह पसरवले गेले होतेच, फेक न्यूज पसरवल्या गेल्या होत्याच. मी तर याही पलीकडे जाऊन एक पाऊल असं म्हणेन की आपल्या प्राचीन युगापासून या फेक न्यूजचा प्रकार सुरू आहे. खरं तर महाभारत युद्धामध्ये पहिली फेक न्यूज ही पसरवण्यात आली आणि त्यावेळी या फेक न्यूजचा वापर करून कसं एखाद्याला मारलं गेलं हे देखील क्लिअर झालेलं आहे. त्यामुळं मी आजच्या लाईव्हचा विषयच घेतलेला आहे की पहिल्या फेक न्यूजचा दाखला महाभारतात, अश्वत्थामा मेला नरोवा कुंजरोवा. आपल्याला आठवत असेल महाभारत काळामध्ये खरं तर जे युद्ध रंगलं त्या महाभारतामध्ये जी वेगवेगळी पात्र होती, दोन सेना होत्या, कौरव सेना, पांडव सेना, आणि श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने होते. अर्थात तिकडे जर आपण पाहिलं कौरवांच्या बाजूनं तर कृपाचार्य, द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, अश्वत्थामा अशी बरीच अगदी जबरदस्त ताकद असणारे शूरवीर होते. पण या दरम्यान जेव्हा भारत आणि पाकिस्तान आत्ता आपण विचार केला तर या दोन देशांमध्ये जे युद्ध सुरू झालं त्यावेळी विविध माहिती ही खोटी टेलिव्हिजनच्या माध्यमातून पसरवण्यात आली, ज्याला आपण साय वॉर असं म्हणू, म्हणजे मनोवैज्ञानिक युद्ध, ज्याला माहिती युद्ध असं म्हणता येईल, ज्याला मिस इन्फो वॉर असं म्हणता येईल किंवा मिस इन्फॉर्मेशन वॉर असं म्हणता येईल. या दरम्यान या दोन्ही देशांच्या टेलिव्हिजन्सवर वेगवेगळ्या खोट्या बातम्या सेट करण्यात आल्या, दाखवण्यात आल्या, अगदी आवाज चढवून आणि अगदी पार अगदी टेलिव्हिजन म्हणजे मागे आपण ज्याला म्हणतो की अगदी वॉर चालू आहे आणि बघा कसे बॉम्बगोळे फुटतायत, मिसाईल्स पडतायत, बरंच काय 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 सांगण्यात आलं. इथपर्यंत की हद्द झाली. पाकिस्तानच्या मीडियानं तर पाकिस्तान सैन्यानी दिल्लीत काबीज केली, दिल्लीत पाक सैन्य घुसलं अशा बातम्या तिकडे चालवल्या. तर आपल्या भारतानं इस्लामाबादेत भारतीय सैन्य घुसलं, कराची बंदर आपण उद्ध्वस्त केलं, लष्कर प्रमुख पाकिस्तानच्या असीम मुनीर यांना अटक झाली आहे, वगैरे वगैरे बऱ्याच काही बातम्या आल्या. आता या सगळ्या मिस इन्फोमुळं प्रॉब्लेम असा झाला की खरं काय खोटं काय हे शेवटपर्यंत कुणालाच कळलं नाही नेमकं काय चाललंय. आणि या सगळ्या युद्धभूमीच्या रणांगणामध्ये दोन्ही देशांची जी लष्करी सैन्य होते त्यांनी मात्र असे दावे कधीच केलेले नाहीत. भारतीय सैनिकांनी किंवा आपल्या संरक्षण मंत्रालयानं, परराष्ट्र मंत्रालयानं कायम क्लिअर केलेलं आहे, आम्ही फक्त पाकिस्तानमधील दहशतवादी अड्ड्यांवरच हल्ले केले, याच्या पलीकडे आम्ही काही केलेलं नाही ना सैन्य तळांवर हल्ले केले. पाकिस्तानी केल्यानंतर मग आपण त्याला प्रत्युत्तर म्हणून तो त्याला हल्ला केला. म्हणजे आता प्रश्न हा उरतो की हे जे काही माहिती वॉर जे चालू आहे या या सगळ्या प्रकारामध्ये, म्हणजे सायवॉर हा प्रकार, आता उदाहरणार्थ काल परवापर्यंतची युद्ध म्हणण्यापेक्षा आपण जर याच्या आधीची युद्ध सगळी बघितली तर ती अगदी फर्स्ट जनरेशनची युद्ध होती, म्हणजे कायनेटिक वॉर ज्याला आपण म्हणू, म्हणजे मिसाईल्स, बॉम्ब, गोळीबार वगैरे असं. आताचं युद्ध वेगळं आहे. आताचं युद्ध म्हणजे अगदी सोशल मीडिया आणि टेलिव्हिजनचा वापर, म्हणजे जिथे माहितीचा प्रोपगंडा करता येईल, थोडक्यात माहिती युग आहे आत्ताचं. आणि मग या सोशल मीडिया आणि टेलिव्हिजनच्या वापराच्या द्वारे, म्हणजे संगणक म्हणजे कॉम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा वापर करून किंवा मग इंटरनेटचा वापर करून अशा काही पद्धतीच्या बातम्या पसरवल्या गेल्या ज्याच्यामुळे इन्फो वॉर तयार होईल. आता हा प्रकार, हा प्रोपागंडा मी महाभारताकडे येणार आहे, पण आता जे काही सगळं घडतंय याच्यामध्ये खरं म्हणजे एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे फेक न्यूजचा, की ज्या खोट्या बातम्या अगदी बेमालूमपणे कशा पेरल्या गेल्या आणि त्याचा काही परिणाम होतो का शत्रू राष्ट्रांवर वगैरे, आपल्या जनतेवरच काही परिणाम होतोय का, हे मी सगळं सांगणार आहे. पण आपण महाभारतातला पहिला किस्सा घेऊयात. या महाभारतामध्ये नेमकं काय घडलं होतं हे देखील आपण जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला आठवत असेल की महाभारत युद्धामध्ये त्या ठिकाणी द्रोणाचार्य अर्थात कौरवांच्या बाजूने लढले होते. कौरव पांडवांना दोघांनाही ते गुरुस्थानी होते, त्यांनीच त्या दोघांना अनेक शस्त्रविद्यांमध्ये निपुण केलं होतं वगैरे सगळं. पण जेव्हा द्रोणाचार्य कौरवांच्या बाजूने लढत होते आणि ते कुणालाच आता ऐकत नव्हते, कुणाला बदत नव्हते, एकतर मुळात ते गुरु आणि त्यांच्याविरुद्ध शिष्य लढतात. आता गुरु हा अर्थातच शिष्यापेक्षा साहजिकच त्याला जास्त ज्ञान असणार आहे, त्याला जास्त शस्त्र पारंगत असणार आहे. तेव्हा द्रोणाचार्याने आपली सगळी ताकद पणाला लावली आणि ते करता करता इथपर्यंत मजल गेली की आता द्रोणाचार्य कुणाला बधेना, आता करायचं काय. शेवटी तिथे कामी आली ती श्रीकृष्ण नीती. अर्थात अशा वेळी या महाभारत युद्धात देखील पहिल्या फेक न्यूजचा वापर केला गेला आणि ती बातमी काय होती त्यावर आपण आता येऊयात. खरं म्हणजे जेव्हा द्रोणाचार्य कुणाला बदेनासे झाले तेव्हा एक नियोजित एक आखणी करण्यात आली, नियोजित बातमी पेरण्यात आली, एक फेक न्यूज पसरवण्यात आली. काय की भीमाला त्या ठिकाणी पहिल्यांदा एका अवंती राजा म्हणून होता, अवंतिका राजाचा एक हत्ती होता ज्याचं नाव होतं अश्वत्थामा. त्या अश्वत्थामा हत्तीला मारायला सांगितलं. तो अश्वत्थामा हत्ती मेला. मेल्यानंतर भीमाला सांगितलं की आता तू मोठमोठ्याने ओरडायचं, अगदी द्रोणाचार्यांच्या कानावर ते पडलं पाहिजे की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला असं तुला सांगायचं. This is a first fake news which is play in which is played in which was played in Mahabharat. आणि महाभारत वॉरमध्ये पहिल्यांदा ही फेक न्यूज पसरवण्यात आली आणि ती द्रोणाचार्यांच्या कानावर पडली पाहिजे असं भीमाला सांगितलं. अर्थात भीम अगदी अर्धांड शरीराचा आणि त्याचा तो आवाज, त्या आवाजात त्यांनी सांगितलं की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्याच्या कानावर ते पडलं. द्रोणाचार्यांच्या कानावर पडल्यानंतर आता द्रोणाचार्य इथंच पहिल्यांदा गलितगात्र झाले. अगदी म्हणजे त्यांना असं वाटलं की अश्वत्थामा म्हणजे माझाच जणू पुत्र मेला, कारण की त्यांच्या मुलाचं नाव अश्वत्थामा होतं. त्यांनी तर त्याला अमरत्व मिळावं यासाठी बरेच काही प्रयत्न केले होते, इथपर्यंत सगळं झालं होतं. शेवटी अश्वत्थामा मेला हे बातमी खरी आहे का खोटी आहे ही जाणून घेण्याची इच्छा त्यांना जास्त झाली. अशा वेळी त्यांचा सर्वात जास्त विश्वास होता तो पाच पांडवांपैकी एकावर, तो म्हणजे युधिष्ठिर. अर्थात धर्मराज युधिष्ठिर त्यांना म्हटलं जातं. आणि युधिष्ठिर हे कायम खरं बोलणारी व्यक्ती म्हणून आपल्या महाभारतामध्ये त्यांना महाभारतामध्ये सांगण्यात आले. आणि युधिष्ठिर कधी खोटं बोलणार नाही, जे काय असेल ते खरं सांगेल या उद्देशानं द्रोणाचार्य युधिष्ठिराकडे गेले आणि युधिष्ठिराला विचारलं की बाबा काय आहे नेमकं, काय झालंय. पण त्याच्या आधीच युधिष्ठिराला हे सांगण्यात आलं होतं की धर्म राखायचा असेल, धर्माचा विजय करायचा असेल तर तुला या गोष्टीचा जो मुद्दा आहे तो द्रोणाचार्यांना सांगावाच लागेल. भले तू खोटं बोलू नकोस, तू खरंच बोलणार आहेस, पण जी काही माहिती आम्ही तुला सांगितली तेवढीच तुला सांगायची आहे. अश्वत्थामा मेला. आता त्याच्या पुढचं तुला वाक्य आहे नरोवा कुंजरवा, म्हणजे मनुष्य नावाचा, म्हणजे अश्वत्थामा नावाचा मनुष्य मेलाय की अश्वत्थामा नावाचा हत्ती मेलाय हे माहित नाही, पण अश्वत्थामा मेलाय एवढंच तुला सांगायचंय. म्हणजे एकतरी फेक न्यूज आहे, खोटी बातमी आहे, खोटी माहिती आहे आणि ती खरी म्हणून सांगायची आहे, पण ती सांगताना देखील ती अर्धवट सांगायची आहे. आता हे द्रोणाचार्याच्या कानावर युधिष्ठिराला घालायला सांगितलं. युधिष्ठिर त्या ठिकाणी द्रोणाचार्याला सांगायला गेला, अश्वत्थामा मेला हे सांगताना त्यांना अश्वत्थामा हता असं सांगितलं. अश्वत्थामा हता, आता हता म्हणजे तो मेलेला आहे किंवा संपलेला आहे, तो गेलेला आहे. आता अश्वत्थामा मारला गेलाय हे सांगितल्या सांगितल्या युधिष्ठिरच्या तोंडातून हे वाक्य आलं. आता युधिष्ठिरने सांगितलं अश्वत्थामा हता, मग द्रोणाचार्यांनी विश्वासच ठेवला, कारण की या सगळ्या कुरुक्षेत्रामध्ये अत्यंत विश्वासू खरा बोलणारा फक्त युधिष्ठिरच आहे. त्यामुळे ते सांगितल्यानंतर पुढचं वाक्य जे युधिष्ठिर बोलत होता ते वाक्य द्रोणाचार्यांच्या कानावरच पडलं नाही, कारण की त्याच वेळी इतर अनेक योद्ध्यांना शंख नाद करायला सांगितलं होतं. अर्थात ही श्रीकृष्ण नीती होती. शंखनाद केल्यामुळे मुळात द्रोणाचार्य देखील ते वाक्य ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि युधिष्ठिरानं ते वाक्य बोलावं जेणेकरून मी खरं बोलतोय, पण माहिती इथपर्यंतच माझ्याकडे अर्धवट की मनुष्य मेलाय का हत्ती मेलाय हे माहित नाही. इकडून युधिष्ठिर सांगतोय नरोवा कुंजरोवा, अश्वत्थामा हतः नरोवा कुंजरोवा, अश्वत्थामा हतः नरोवा कुंजरोवा, पण पुढचं वाक्य द्रोणाचार्यांनी ऐकलंच नाही. शेवटी द्रोणाचार्यांनी ते ऐकल्यानंतर आपली शस्त्र खाली ठेवली, रथावरून खाली उतरले, ध्यानमग्न झाले. आता यावेळी ते निशस्त्र होते आणि तीच संधी साधली ती धृष्टद्युम्नानं, कारण की धृष्टद्युम्न हा मुळातच द्रुपदाचा मुलगा होता आणि त्या द्रुपदाला द्रोणाचार्यांनी मारलं होतं. त्यामुळे आपल्या वडिलांचा प्रतिशोध घेण्यासाठी धृष्टद्युम्नानं ते निशस्त्र झाल्याचं बघताच त्यांना मारून टाकलं. त्यामुळं या ठिकाणी जी फेक न्यूज पसरवण्यात आली त्याचा परिणाम कसा झाला, उदाहरणार्थ कौरव शत्रू राष्ट्र आहे, शत्रू राष्ट्रातल्या माणसाला घाबरवणं, गलितगात्र करणं, इमोशनल करणं आणि तो तसा झाला की ती संधी साधून त्याला संपवणं, या फेक न्यूजचा वापर महाभारतात केला गेला. आता प्रश्न हा उरतो की अशाच फेक न्यूजचा वापर भारत पाक युद्धात देखील करण्यात आला, दोन्ही देशांकडून करण्यात आला. आता हे प्रोपागंडा जो आहे तो कसा पसरवण्यात येतो? पहिल्यांदा पसरवला जातो तो शत्रू राष्ट्राविरोधामध्ये खोट्या बातम्या पेरणं. मग काही सांगायचं उगाच, जसं पाकिस्तान आपला सांगत होता की आम्ही भारताची अनेक विमानं पाडली, मिसाईल्स पाडली, ड्रोन पाडले, असं काहीतरी खोटं खोटं नाटक पसरवलं. तसं भारतानं देखील बरंच काही पसरवण्याचा, भारतातल्या टेलिव्हिजन मीडियानी पसरवण्याचा प्रयत्न केला. युट्यूबर्स असतील, ट्विटर हँडलर्स असतील, एक्स हँडलर्स आपण ज्याला म्हणू, त्यांनी पसरवण्याचा प्रयत्न केला. ही मिस इन्फो होती, जेणेकरून शत्रू राष्ट्रांमध्ये घबराट यावी, ती घबराट पसरावी आणि मग तिथली जनता जी आहे ती घाबरल्यामुळे अर्थातच सैन्यावर परिणाम होणार आहे, सरकारवर परिणाम होणार आहे आणि चुकीची पावलं उचलली जातील. दुसरं, आपल्याच देशातल्या लोकांमध्ये मिस इन्फो पसरवणं, प्रोपॅगंडाचा हा दुसरा प्रकार आहे, खोट्या बातम्या पसरवणं. आता उदाहरणार्थ त्या काय असू शकतात, त्या खोट्या बातम्यांचा प्रसार नेमका कशा पद्धतीने होतो, तर अर्थातच अशा बातम्या पसरवणं म्हणजे आपण युद्ध लढतोय पण त्याला काहीतरी नैतिक अधिष्ठान आहे आणि ते नैतिक अधिष्ठान आहे म्हणून आम्ही युद्ध करतोय, हे आपल्या लोकांना पहिल्यांदा क्लिअर करून घेणं, म्हणजे युद्धाला राजी करणं, युद्धाला तयार करणं. अगदी बरोबर आहे, भारताने युद्ध केलंच पाहिजे, पाकिस्तानला संपवलंच पाहिजे, पीओके ताब्यात घेतलाच पाहिजे. बघा किती लोक बोलत होती, किती लोक, अक्षरशः दोन गट पडले होते युद्धाच्या बाजूने आणि युद्धाच्या विरोधामध्ये. काही जण म्हणत होते की नाही नाही आता पीओके पर्यंत जायलाच पाहिजे, काही जण म्हणत होते नको नको युद्ध नको, युद्ध टाळायला पाहिजे, उद्या महागाई वाढेल, उद्या अनेक काही काही होईल. आता युद्धाच्या बाजूने आहेत ते फायद्याचं आहे कुणाला, सरकारला, पण युद्धाच्या विरोधात आहेत ते फायद्याचं नव्हतं, कारण की त्याच्यामुळे त्रास होऊ शकत होता. त्यामुळे मग असे काही फेक न्यूज पसरवले जाणं, जेणेकरून उद्या जर युद्ध संपत आलं किंवा युद्धामुळे आपली जास्त हानी झाली तर आपल्या विरुद्ध कोणी मोर्चे काढू नयेत आणि महागाई वाढणार, बेरोजगारी, बरेच सगळे प्रश्न निर्माण होणार. त्यामुळे आज आपण आधीच आपली बाजू सेफ करणं लोकांमध्ये, जनतेमध्ये, हा एक प्रकार असतो प्रोपागंडाचा. तिसरा प्रकार, एक पहिला प्रकार शत्रू राष्ट्रांच्या विरोधामध्ये प्रोपागंडा करणे, दुसरा प्रकार आपल्याच जनतेमध्ये मिस इन्फो पसरवणे, आणि तिसरा प्रकार म्हणजे अन्य राष्ट्र, म्हणजे ही जी दोन युद्ध खेळणारी राष्ट्र आहेत त्याच्या विरोधात जे अन्य राष्ट्र आहेत त्यांच्या समोर असं दाखवून देणे की आम्ही कसे विक्टीम आहोत, आम्हाला कसा त्रास होतोय, या देशाकडून आमच्या वर कसे हल्ले केले जात आहेत आणि त्यांचा पाठिंबा आपल्याला कसा मिळवता येईल या दृष्टिकोनातून प्रोपागंडा करणे. आता हे तिन्ही प्रकार वेगवेगळ्या युद्धात सामील झालेल्या देशांकडून केले जातात. This is called info war. ही माहिती युद्ध आहे, हे तर होणं शक्यच आहे आणि ते होतच राहतं. पण या सगळ्या प्रकारांमुळं खोट्या बातम्या ज्या पसरवल्या गेल्या त्याचा परिणाम मात्र दोन्ही ठिकाणच्या जनतेवर झाला आणि शेवटी काही ठिकाणी तर टेलिव्हिजनवरून अशा काही आतताई बातम्या सांगण्यात आल्या अत्यंत खोट्या की काही ठिकाणी अक्षरशः लष्कर आपल्या भारतीय लष्कराच्या प्रमुख किंवा जे आपले जे ऑफिसर्स असतील, अधिकारी असतील सैन्य दलाचे, संरक्षण दलाचे, त्यांना ही फेक न्यूज आहे म्हणून ऑफिशियली जाहीर करावं लागलं. काही ट्विटर हँडलर्स टेलिव्हिजन्सवर बंदी घालावी लागली. म्हणजे एवढा प्रकार या ठिकाणी निर्माण झालाय. अशा प्रकारे खोट्या बातम्या पसरवण्यात आल्या. शिवाय आम्ही अलेक्झांडर the great आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्या काळातही चंगेज खानच्या शत्रू राष्ट्र शत्रूंना घाबरवण्यासाठी त्यांनी देखील अशा खोट्या न्यूजचा, फेक न्यूजचा वापर केला होता. ती रणनीती आहे, तंत्र आहे त्या युद्धातलं. पण ही माहिती युद्धाची भूमिका होती खरं म्हणजे गणलेलं आहे. ना पाकिस्तानला ते नीट जमलं ना भारताला नीट जमलं. बिनकामाचं टेलिव्हिजनवर जे काही खोट्या बातम्या, शेवटी टेलिव्हिजन ट्रोल झाले, आपण बघितलं सोशल मीडियावर नको ते उद्योग घडले. या सगळ्या प्रकारांमुळे काय होतंय, आपण खरं म्हणजे आपल्याच पत्रकारितेच्या विश्वासार्हतेलाच तडा दिला असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. म्हणजे पै युद्धातला पहिला बॉम्बगळा पडला तो या पत्रकारितेच्या विश्वासार्हतेवर, हे नक्की झालं आणि ते होता कामा नये. माहिती ही योग्य, <coughs> परिपूर्ण, अचूक दिली जावी. माहिती पसरवण्यासाठी ती पहिल्यांदा सकारात्मक आहे का नकारात्मक याची देखील टॅली होणं गरजेचं आहे, खात्री होणं गरजेचं आहे. पण ते टेलिव्हिजनकडून ना झालं ना आणखी सोशल मीडियाकडून करण्यात आलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही माहिती येते सगळी, एवढी जी माहितीचा आगडोंब उसळलेला असतो आणि आपल्या अंगावरती फेकली जाते, अशा वेळी तर काही लोकांनी तर अक्षरशः टीव्ही बघणं बंद केलं, काही लोकांनी नाही नाही हेच खरं आहे म्हणून मानून चोवीस तास रात्रभर टीव्ही बघत बसले. पण अशा वेळी आपल्यालाही प्रश्न पडायला पाहिजेत, संशय यायला पाहिजे. आपला प्रॉब्लेम काय आहे, माहिती कोण सांगतंय याला आपण जास्त महत्त्व देतो, काय सांगतोय याला महत्त्व कमी देतो आपण. त्यामुळे कोण सांगतोय त्याची पहिल्यांदा विश्वासार्हता समजून घ्यायला पाहिजे. खरं तर त्यावर आधारित आपले प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत, आपल्या मनात संशय यायला पाहिजेत आणि मग कोणती माहिती आपल्याला महत्त्वाची आहे, कोणती माहिती फेक आहे, कोणती माहिती खरी आहे, अशा दोन गोष्टी सॉर्ट आउट करता येतील, बायफर्केट करता येतील आणि मग त्यातनं निष्कर्ष काढता येतील. पण ते निष्कर्ष हल्ली निघत नाहीत. अगदी एज्युकेटेड लोक देखील या गोष्टीला बळी पडतात आणि अशा खोट्या बातम्यांमुळं, खोट्या नरेटिव्हमुळं शेवटी अफवा पसरल्या जातात, रुमर्स सगळीकडे पसरतात आणि त्यातून मग रुमर्समधून, खोट्या अफवांमधून आपण काय घडतो बघितलेलं आहे. बऱ्याचशा म्हणजे दंगलचे जे प्रकार घडतात त्या खोट्या रुमर्समधूनच घडतात, अफवांमुळेच घडतात, नको त्या उद्योग केले जातात. त्यामुळे या अफवांवर विश्वास ठेवू नये, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये, यासाठी आपण सजग असलं पाहिजे, हे जनतेनं पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे. खरं म्हणजे त्याचा धडा आपल्याला या युद्धात मिळाला. पण मी हे हे क्लिअर आपण केलेलं आहे की हे माहिती युद्ध आहे आणि हे माहिती युद्ध भले आत्ता जरी आपल्याला दिसत असलं तरी त्याचा पुरावा आपण महाभारतापासून घेऊ शकतो. महाभारतात देखील अशीच फेक न्यूज पसरवण्यात येऊन द्रोणाचार्यांना घेरण्यात आलं होतं. अश्वत्थामा मेला, नरोवा कुंजरोवा. अश्वत्थामा नावाचा माणूस मेला की अश्वत्थ नावाचा हत्ती मेला हे मात्र माहीत नाही, पण ते ऐकायच्या आधीच द्रोणाचार्यांनी शस्त्र खाली ठेवली आणि शेवटी स्वतःला संपवलं गेलं. एकंदरीत काय की फेक न्यूजचा वापर हा त्या युद्धासाठी जो केला जातो त्या युद्धातल्या रणनीतीचा एक भाग असतो, पण खोट्या बातम्या पसरवून जनतेला त्या रणनीतीमध्ये अडकवणं आणि जनतेमध्ये, जनतेच्या मतांमध्ये अगदीच गैरसमज पसरवून जनतेलाच धोका पत्करायला लावणं हे काही योग्य नाही. त्यामुळे मीडियाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की फेक न्यूज, मिसइन्फो, सायवॉर आपणच आपल्या लोकांशी खेळता कामा नये, ज्यातून अवनतीच घडेल, प्रगती अजिबात घडणार नाही. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.